ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या तरुणाच्या कुटुंबियांचे धनंजय मुंडे यांनी केले सांत्वन. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सुगाव येथील मराठा समाजातील तरुण नितीन माणिकराव चव्हाण यांनी तीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. माजी मंत्री तथा परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांनी आज स्वर्गीय नितीन चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.
धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीनं मुंडे यांनी मयत नितीन चव्हाण यांच्या कुटुंबियांना तातडीची एक लाख रुपयांची मदत केली असून स्वर्गीय नितीन चव्हाण यांना दोन मुली आहेत. त्या दोन्ही मुलींच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी देखील धनंजय मुंडे यांनी स्वीकारली असल्याचं यावेळी कुटुंबियांनी सांगितलं. दरम्यान मराठा आरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या मराठा सेवकांना राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदत करण्यात आली असून स्वर्गीय नितीन चव्हाण यांच्याही कुटुंबियांना राज्य सरकारकडून आर्थिक मदत मिळावी यासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे.